बाई नुसता काटातच आणलं का तुम्ही?
हां. नमस्कार मित्रांनो, बघा इथं आता मित्राची पार्टी होती, तर मित्राच्या पार्टीमुळे तर बघा रिक्षा फिक्षा घेऊन आलेली सगळेजण आम्ही पार्टी करण्यासाठी. तर मी बी आता तिकडून आलो, बोलिलो मला म्हणून आलो, म्हणलं चला आता मित्र मित्राची पार्टी पार्टीसाठी हे तळ्याच्या कडीला आलो. बघा हे कसं तळ्याचं पाणी, हे इकडे सगळे माणसं आमचेच आहेत पार्टीवाल्याचे, मित्राचे मित्राच्या घरचे सगळे. त्याच्यामध्ये आलो मी, मला बोलवलं, फोन केला होता या म्हणून, मग आलो मी. बघा हे कसं तळ आहे एवढं जबरदस्त मस्त तळ्याच्या कडीला आलात. आता चाललो तर आता सरपण हुडकायचं आहे. ते कोंबड्या आणल्यात मित्रांनी गावरान, ते गावरान कोंबड्याचं मस्त आता कार्यक्रम आहे इथं. एन्जॉय म्हणून त्यांनी एन्जॉय म्हणून आणलं, मला बोलवलं त्यांनी, ये म्हणलं. मग मी काम सोडून आलो, म्हणलं चला म्हणलं आजच्या दिवस आता बोलिलं मित्रांनी इतक्या दिवसातून आलो मग इकडं. हे बघा कसं तळ्याचं आहे. चल ना, तू कायला आली? आओ कुठं?
तेव्हा तिथं वर चला, वर
हा यार थांब, पळ नको, तिकडे जाऊ नको अचानक.
चला.
इकडे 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 इकून ये, इकडे बघ मस्त आहे कसं आहे ते. रिक्षा धुले तर ऑटोमध्ये, ऑटो धुले तिकडे. चल चल ना इकडे ये.
आई तिथं तिथं पोहतात ते.
मग पाहू देईन त्यांना, मग आता ते पाहू एन्जॉय करण्यासाठी आले तर असं थोडी आपण फिरायला तिकडे सरपण हुडकीत. आता बोलवलंच म्हणल्यास आता काहीतरी करणं भागच आहे थोडंफार, नुसतं बसून कसं राहायचं, बसण्याने काय होणार आहे. म्हणलं चला आपण बी सरपण हुडकू लागत मित्राला. आता तळ्याच्या कडीला चा आलो सरपण हुडकायला. ए तिकडे जाऊ नको, ए पोरी इकडे, तिकडे काय, अरे ते लोक तिकडे जाऊ नको, जाऊ नको, ये इकडे. हॅलो चल, अरे पलकड होत रे पलकड. आ ये रिया चल, ते काय ह्याला हुडकायले ते बेसरामाचं नको घेऊ,
का
बेसरामाचं घेत नसते तर.
का का पण
हा हा अगं ते बेसरामाचं ते जळत नसतं ते.
जात सुक्क हे.
खराब असतंय होय.
हा का?
हां बघा हे सगळं सगळं तळे इकडं सगळं पाणी आटलंय.
सुक्क आहे.
आता आम्ही तळ्यामध्येच फिरायलेले आहेत. सरपण हुडकीत फिरायले.
तळ तळ्यात नंतर नंतर.
हे बघ किती आहे ते. हे घे लाकूड घे, घे ते मस्त घे. अरे हे तर ढीग होता ना रे. हे कसलं आहे वाळलेलं घ्या हे. तर आज सरपण हुडकायला होता. हे बघा इथे काटके मुटके सगळ्या गोळा केल्यात. हे काटके घेऊन चालला आता. काय मित्राच्या पार्टीला म्हणलं आता आलो म्हणलं आता इतक्या लांबून काहीतरी आपण थोडंफार ते घ्या गोळा करून एकदम मस्तपैकी घेतो आता सरपण. आता त्याला वाटलं पाहिजे मला काहीतरी मित्रांनी मदत करू लागलाय. चांगलं घेतो ना आता थोडंफार. आता हुडकायचं मग त्यांना आधीच म्हणलं होतं घरी येऊनच घ्या रे, तिकडं कुठं हुडकीत बसायचं. नाही म्हणले लय भरपूर आहे तिकडं. आता मला काय माहीतच नव्हतं इकडं. म्हणलं चला बाबा तुमच्या मागं आम्ही, तुम्ही जिकडं म्हणता तिकडं. आता इथं हुडकावर हुडकावं लागायला काटक्या कुटक्या. हे वाळून गेलं सगळं. हा ए यार कुठे गेला भैया? हे सगळं दगड दगडाच्या ह्याच्यावर येंगलो बघा, दगडाच्या भिंतीवर. अरे हे लेकराला बघतो कुठे गेले तर. चल रे. काय सगळे दगडाच्या भिंतीवर आलो. काय गवसलं का नाही? काठाड्याचं आणलं का बाबा? सस होतं सस सस पळालं तिकडं. आणि तुम्ही काय हुडकायले? हा काय हुडकायले?
आता आम्ही कोणी आहे का नाही कोंबड्या त्या?
कुठे ते जायचं कोणी घेऊन इकडं व्हायची पार्टी यांची. सरपंच नाही भेटत हो इथं. सरपंच तिकडूनच आणावं लागेल कुठून तरी. घरी आहे का? एवढीशा काढीने काय होणार आहे?
जागा आहे पण इथं आता कोणी बी वरचीवर ऊन उतरलं की अशी पवायला येणार आणि इथं कुठं बसता राडा कोणी?
हम्म
हा.
काय करायचं सरपंच, काय करायचं? सरपंच नाही भेटत तिथं. घरी येऊन आणावं. घरी आहे का
ते आता गाड्या कोणी बी घेऊन घेऊन येते.
एक?
हाय थोडं सपाट आहे तिथं मस्त पद्धतशीर.
कुठं?
तिथं करू त्या दिवशी.
हे एवढं लाकूड आहे मोठं. हम्म न्यायचं कसे बघा बरं. निघलं का? हा ना दगड. आठ निघाले एक खंडूक. वरच्या ह्याला बघा, वरच्या ह्याला.
बाई, नुसता काटातच आणलं का तुम्ही?
हा जंगली माल आणला जंगली.
कोणा कुणाला सापडलं नाही माहितीये का? हे बघा नुसते खाली टाका पटकन.
मग
या या या, खाली टाका, खाली टाका, टाका टाका टाका. काटेत वय निसते.
एवढ्यावरच काम भागत होत.
काय पार्टी म्हणल्यास मित्राची आणावं लागलं ना काहीतरी. आहे तर बसून कसं जमणार आहे?
मित्राने पार्टी पार्टी दिली का तुम्हाला?
हा मग आपण आहे तर कसं खायचं? काहीतरी मदत केली पाहिजे त्यांना.
करा करा.
चला मग लय बघा सरपण आहे तिथं.
हं.
मग कोणी काय म्हणायचं मग नाही.
नको, बस झालं. फक्त ते जाळलेलं लाकडं अजिबात घालू चुलीत घालू नका.
नाही नाही ते जाळले नाही कमी पडत आहे आणत ठीक आहे.
हा, आणखी
हे लय बारीक झाला.
करणं पण सोपं नाही.
दगड फुटाय नाही पाहिजे. फाटकून फुटले म्हणजे काय कामच झालं.
अहो तेवढा मोठ.
बस बस, तो नका.
नीट बनवा, नीट बनवा, नीट बनवा. लावा त्याला. तसं नाही हो,
असंच राहू दे. लक्षात नाही गोष्ट. थांबा थांबा थांबा. हं, लावू पटकन लावा.
हे उंच झालं असंच राहू दे. खाली पडू दे, पडू दे.
पडतो होईल.
नाही होत. हे उंच झालं ना, हे उंच झालं तर तोंड मध्ये फिरवून टाकलं असतं ना, लेवल आली असती.
ह्याला मोरी सारा आता ह्याला.
जमलं.
असं पाहिजे ना. मग ह्याला मोरी सारा होतो.
थोडं थोडं मध्ये चटवा बरं. ते डुकडुक करायला का?
नाही.
पातीला आणा, पातीला आणा, बसून बघू तो. मस्त पैकी बसतो पातीला पातीला. काही खरं नाही.
अंडे दिले कोंबडीनी.
अंडा दिलं, अंडा दिलं. बच्चा हुशार आहे, चांगला बच्चा हुशार आहे. अंडा दे.
हमारे बच्चा होशियार है, होशियार है.
अरे हाग हाग
हा का?
ए तिला हे कर नका.
पड गया पड गया हाग गया.
अड्डे पर ही हाग रहा है कुत्ता.
कुत्ता नाही, मुर्गी आहे.
आणि येतच नाही.
तुला आता कळलं का त्या का बसून होत्या?
हे धरा ना.
बसून का होत्या वावरात पण का पळायला नाही.
ते बसतंय का बघा. त्याच्यावर पाणी टाका, भाजायच्यात आणि घ्या लावून घ्या, लावून घ्या.
होय, पाणी ठेवलं.
पाणी पाजा त्याला आणि लावून घ्या. नाही, हे भाजायच्यात का सोलायच्यात?
भाजायच्यात पक्क काढून.
गरम पाणी करायचं, गरम ह्याच्यात बुडवायचं धरून.
पाणी गरम करून घे.
हा पेटवा. हा
पाणी का गेलं
हा गरम करायला लागते, पक्क कसं लागते.
करा ते
हा गरम करायला लागते. माचीस कुठं आहे?
असं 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 अजून मस्त
नाही, गरम करायला लागते.
भाजायला ते आलं.
काय बघू द्या. पेटन का? बाटलीच पाहिजे त्याला. इथं आपण कुठं तरी. हा हा घ्या ना, चालू करा मग. काय होते
पाणी ते गरम होत ना.
त्यांना पाणी गेलं गरम पाण्यामुळे.
पाणी थोडं गरम झालं.
द्या पटाळी कोंबडी सोलून मस्त त्याची उपटाना पक्क जास्त असं धसकट काढायचं सगळे.
बसली अडकून.
तसं बंधन असतं का तर इथे एखादा वॉचमॅन बसला असता कोणाच्या अंगाखाली पाणी जाईना.
माणसं नसते अरे कोणी.
हा.
कोणाला असते इथे कशाला?
नाही होई. पोळ ना.